रामकृष्ण हरी. आज आपण जात आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथे मराठी साम्राज्याची शान आणि होळकर घराण्याचा मान असलेल्या महाराणी राजमाता अहिल्याबाई होळकर. रस्त्याने चालताना आपल्याला हे जलाशय दिसते आहे. याची निर्मिती अहिल्यादेवी होळकर यांनी केलेली आहे. आपण आता समोर जात आहोत. सह्याद्री पर्वतरांगेत हा राजवाडा वसलेला आहे, ज्या राजवाड्याचं नाव आहे रंगमहल. हा राजवाडा राजस्थानातील राजे महाराजांच्या भव्य दिव्य राजवाड्यासारखा आहे. रंगमहल या वाड्याला नाव का दिलं त्याबद्दल आपण थोडक्यात बघूया. सह्याद्री पर्वताच्या रांगेमध्ये हा राजवाडा बसलेला आहे. त्याचं महत्त्व विशेष असं आहे, हा राजवाडा अतिशय सुंदर आहे. आपण या ठिकाणी राजवाड्याच्या समोर आलेले आहोत आणि आतमध्ये प्रवेश करत असताना हा भव्य असा दरवाजा आहे, ज्या दरवाजातून उंच हत्ती अंबारी सुद्धा येतो. या राजवाड्यामध्ये आता हे जे बघतात इथे त्याचा जीर्णोद्धार म्हणून सुरू आहे. या ठिकाणी आपण राजवाड्याच्या इथे मध्य चौकामध्ये आहोत आणि अतिशय सुंदर असा राजवाडा आहे. अहिल्यादेवी होळकर ह्या एक कर्मयोगिनी होत्या. इसवी सन सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णव हा त्यांचा जीवनकाल. त्या आठ वर्षाच्या असताना सुभेदार मल्हारराव होळकर यांची सून म्हणून त्यांच्या घरात आल्या. सुभेदार मल्हारराव होळकर यांची सून म्हणून त्यांच्या घरामध्ये आल्या. होळकर हे मूळचे फलटण भागातील होळ या गावचे असल्यामुळे होळकर असं त्यांचं आडनाव पडलं. या राजवाड्याची सुंदर कुशल अशी कारागिरी आणि या खांबांवर अर्थात लाकडावर कोरीव काम हे बघत असताना मनाला अगदी मंत्रमुग्ध करून जाते. त्या काळातील हे जे राजवाड्याचं काम झालेलं आहे, हे कारागीर जणू काही विश्वकर्माचा अवतारच होते. तर आज आधुनिक युगामध्ये ही नक्षी करत असताना किंवा कोरीव काम करत असताना बरेचसे साधनं निघालेले आहेत, पण त्यावेळेस कशा प्रकारे त्यांनी काम केलं असेल, याला किती वर्षे लागले असतील, याला लाकूड कसं लागलं असेल, आजही हा अतिशय सुंदर वाटतो. हा राजवाडा याला रंगमहल असं नाव दिलेलं आहे. आपण सध्या आता हा तिसरा मजला आहे, त्या तिसऱ्या मजल्यावर आलेले आहोत आणि आजही अतिशय सुंदर हे कोरीव काम आहे, हे भित्तिचित्रे आहेत. याला रंगमहल नाव पडण्याचं कारण या भिंतीवरील हे चित्र आज साक्ष येतात. या राजवाड्यामध्ये आकर्षित असे रंगचित्रे आहेत. आज या ठिकाणी किती वर्षापासून, जवळजवळ अडीचशे वर्षापूर्वीचे हे तेलचित्र जपून ठेवण्यात आलेले आहेत. आज रोजी या राजवाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे आकर्षित रंगचित्रे होय. यामुळे या रंगमहल म्हणून ओळखले जाते. कारण हा राजवाडा चित्रामध्ये प्रामुख्याने निसर्गचित्रे, पशुपक्षी, प्रथा प्रथम प्रेम परंपरा, वेशभूषा आदींचा अंतर्भाव यामध्ये आढळतो. या राजवाड्यामध्ये आपण अनेक असे प्रकारचे याच्यामध्ये कोरीव काम बघून मन मोहून जाते. मल्हारराव होळकर यांची सून म्हणून घरात आलेल्या ह्या अहिल्याबाई होळकर यांची मूर्ती आपण बघत आहात. आणि हो, आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर निश्चित सबस्क्राईब करा आणि ही माहिती अनेकांना मिळावी याकरता हा व्हिडिओ शेअर करा. मी गजानन महाराज हिरुळकर आपणा सर्वांना विनंती करतो की एकदा जरूर या चांदवडला या. रामकृष्ण हरी, जय हरी.